नमस्कार मी अक्षदा महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या घडामोडी दिल्ली नंतर थेट कल्याण डोंबिवलीतच फिटनेस टेस्टसाठी साठी अग्निशामक दलाचे अनोखे मकड्रील कल्याण डोंबिवली महापालिका अग्निशामक दलाकडून एक अनोखे असे मकड्रील शुक्रवारी घेण्यात आले ज्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या फिटनेसची कसोटी लावल्याचे दिसून आले अग्निशमन हे कोणत्याही शहराच्या दृष्टीने अत्यावश्यक घटक असून त्यामध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांचे आरोग्य ही तितकेच महत्वाचे आहे विशेष म्हणजे देशाची राजधानी असलेल्या दिल्ली पाठोपाठ असा उपक्रम राबवणारी कल्याण डोंबिवली ही पहिली महानगरपालिका ठरली आहे गेल्या दोन दशकांमध्ये कल्याण डोंबिवली शहरांचे मोठ्या संख्येने नागरीकरण झाले आहे पूर्वीच्या वाडे लहान इमारती आणि बैठ्या चाळींची जागा आता उंचच उंच अशा बहुमजली इमारतींनी घेतली असून आकाशाला भिडण्याची मोठी स्पर्धा लागली आहे मात्र इमारतींच्या या स्पर्धेमध्ये त्यांची सुरक्षा आणि संभाव्य धोक्यांचाही गांभीर्याने विचार करणे आवश्यक आहे कल्याण शहराचा विचार करता गेल्या काही महिन्यांच्या कालावधीत बहुमजली इमारतींमध्ये आग लागल्याच्या अनेक घटना घडल्याने उंच इमारती आणि त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे या इमारतीमध्ये लागणाऱ्या आगी किंवा संभाव्य आपत्तींसाठी सदैव सज्ज आणि तत्पर असणे हे अग्निशमन दलाचे आद्य कर्तव्य आहे आणि त्याच विचारातून आपल्या अग्निशमन दलातील कर्मचाऱ्यांची शुक्रवारी फिटनेस टेस्ट घेण्यात आल्याची माहिती मुख्य अग्निशमन अधिकारी नामदेव चौधरी यांनी दिली दिल्लीला गेलो असताना तिकडे अग्निशमन दल कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात येणारे मॉक ड्रिल बजा फिटनेस टेस्ट आपण पाहिली आणि त्याच धर्तीवर आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका अग्निशमन दलातील कर्मचाऱ्यांची फिटनेस टेस्ट घेण्याचा निर्णय घेतल्याची माहिती मुख्य अग्निशमन अधिकारी नामदेव चौधरी यांनी दिली कल्याण पश्चिमेच्या शहाडेतील बिर्ला वन या बहुमजली संकुलात हे मॉक ड्रिल घेण्यात आले यामध्ये अग्निशमन कर्मचाऱ्याला वजनदार असा पाण्याचा पाईप खांद्यावर घेऊन धावत पडत आठव्या मजल्यावर पोहोचण्यासाठी किती वेळ लागला याचे परीक्षण करण्यात आले आणि विशेष म्हणजे सर्वच कर्मचाऱ्यांनी अतिशय कमी वेळामध्ये आठव्या मजल्यावर पोहोचत आपले फिटनेस आणि गुणवत्ता सिद्ध केल्याचे दिसून आले अग्निशमन दलाच्या कल्याण डोंबिवलीतील विविध केंद्रांचे कर्मचारी यामध्ये सहभागी झाले होते तर हे फिटनेस टेस्ट व पाहून संबंधित इमारतीमधील रहिवाशांनाही समाधान व्यक्त केले आमच्या सर्वांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अशा प्रकारचे अत्यंत आवश्यक असल्याची प्रतिक्रिया राकेश रहिवाशांनी दिली कल्याण अग्निशमन व आणीबाणी सेवेतर्फे एक, एक, एक आगळी वेगळी सराव स्पर्धा किंवा एक आमचा सराव की कर्मचाऱ्यांची शारीरिक क्षमता हाय राईज बिल्डिंग मध्ये काम करताना कितपत आहे किंवा त्यात का वाढवायला पाहिजे का म्हणून आम्ही स्पर्धा ठेवली ही स्पर्धा मी दिल्लीला बघितली होती आणि ते आता आपण इथे चालू केलं आहे जेणेकरून कर्मचारी फिट आहे की नाही हे बघू शकतो याच्यामध्ये आठ माळे होज आणि ब्रँच घेऊन वरती जायचं स्टेअर केसद्वारे आणि तिथून पाणी सोडायचं किती वेळ लागतो हे बघतोय आम्ही सर आज सुबह से मी देख रहा हूँ सात बजे बजेसे मॉकड्रील चालू है जो की ए सी बिल्डिंग्स लिए बहुत ज्यादा जरूरी आहे अभी कुछ दिन पहले हमारे यहाँ एक छोटा सा एक इंसिडेंट हुआ भी था जिसको लेके कि ये बहुत इम्पोर्टेंट मॉकड्रिल था और मैं सुबह से देख रहा हूँ काफी मेहनत कर रहे हैं सारे लोग और अच्छा है ये फ्यूचर के लिए कभी भी इस तरीके के कोई इंसिडेंट होते हैं तो उसके लिए तुरंत आप एक्शन ले सकते हैं इन चीजों से राकेश वाधवा मैं बी एट जीरो सिक्स में रहता हूँ अशाच का लाइक शेयर सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन दबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्यासोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद